चिखल ओहोळ येथे महिला शक्ती संस्थामार्फत भव्य मिरवणूक. महिला शक्ती संस्था संस्थाचालक राष्ट्रीय अध्यक्ष गुलाब जयस्वाल सर, राष्ट्रीय महिला अध्यक्षा अनिता सिंह मॅडम, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, बजरंगदास महाराज यांच्या शुभ आशीर्वादाने ही संस्था स्थापन करण्यात आली. तालुका अध्यक्ष किरण सुभाष हिरे व त्यांचे पदाधिकारी प्रवीण सूर्यवंशी, शैलजा उशील मॅडम, जयश्री अहिरराव मॅडम, धनंजय हिरे या सर्व पदाधिकाऱ्यांनी चिखल ओहोळ येथे महिला शक्ती संस्थामार्फत भव्य मिरवणूक करण्यात आली. मिरवणुकीचा उद्देश असा की आज समाजात विधवा मातेला अपवित्र मानले जाते. त्या माऊलीने कुठले पाप केले असते की तिला समाजाने अपवित्र दर्जा दिला? कोण काळ येई कैसा, नाही देहाचा भरवसा. मग त्या माऊलीचे काय पाप केले असते? तिचा करता माणूस मृत्यू पावल्यावर समाज विधवा मातेकडे वेगळ्या नजरेने बघत असतो. परंतु आज महिला शक्ती संस्थेकडून श्रावण महिन्यात पहिला श्रावण सोमवार या शुभ दिवशी 12 ज्योतिर्लिंग कलश तयार करून विधवा मातेच्या डोक्यावर देऊन भव्य मिरवणूक काढली. महाअभिषेक भजनात सर्व विधवा माता मग्न झाल्या. हा क्षण पाहून खूप छान वाटले आणि या विधवा मातेला समजावून सांगितले की तुम्ही अपवित्र समजायचे नाही, तुम्ही सृष्टीचे निर्माता आहात. तुमची सृष्टी बघायला तुम्हाला मिळाली. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव घडविले असा संदेश देऊन विधवा मातेचे दुःख जाणून त्यांचे मनोबल वाढवले. हर हर महादेव, जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम. महिला शक्ती जिंदाबाद, देश की पावर महिला शक्ती, देश का साथ महिला शक्ती, देश का साथ देश विकास महिला शक्ती, स्वच्छ गाव सुंदर गाव अशा जयघोषाने कार्यक्रमाची सुरुवात व सांगता करण्यात आली. या कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, ग्रामस्थांनी कार्यक्रमाची शोभा वाढविली. S9TV news प्रतिनिधी गणेश शिंदे, मालेगाव.
होते व आपण आपल्या पापापासून मुक्त होत असतो, हे आपले शास्त्र सांगत असते. म्हणून आपल्या विधवा मातेंना दुःख पेलण्याची शक्ती देव भोलेनाथ, त्यांच्या प्रत्येक दुःखात सहभाग भोलेनाथाचा असो ही प्रार्थना करत आज आपण 12 ज्योतिर्लिंगांचा अभिषेक करणार आहोत. आज आपल्या चिखलओहोळ गावात भव्य रॅली सोहळा आज आपण संपन्न करणार आहोत. हर हर महादेवचा जय जयकार करत ही भव्य रॅली निघणार आहे. तसेच आपल्या संस्था चालकांना पण आशीर्वाद द्यावा व आपली इडापिडा दूर व्हावी, आपल्या गावाचं भविष्य, आपलं गाव स्वच्छ सुंदर व्हावं, हा आशीर्वाद आपण भोलेचरणी प्रार्थना करणार आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.